महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयाचं उद्घाटन झाल्यावरती मौलाली चौक परिसरात शिवसेना उबाठाच्या वतीनं मशालीनं होळी पेटवण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मौलाली चौक परिसरात जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर पन्नास खोकी आणि मर्सिडीज कार यांच्या प्रतिकृती होळीत समर्पित करून गद्दारांच्या विषारी प्रवृत्ती होळीत जाळून शिवसैनिकांनी गद्दार प्रवृत्तींचा धिक्कार करून घोषणाबाजी केली.
होळीच्या सोलापूरकरांना शुभेच्छा देत असताना ज्या गद्दाराने आपली निष्ठा विकली, ज्या गद्दारांची गद्दारी आणि त्यांनी ज्या निष्ठेपायी निष्ठेची राख केली, त्याची होळी आम्ही आज या ठिकाणी खोक्यांच्या रूपानं खोक्यांची होळी करून ही होळीकोत्सव आम्ही साजरा करीत आहोत. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे या गद्दारांचा करायचं काय? गद्दारांचं करायचं काय? अरे बोंबला रे गद्दारांच्या नावानं.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीनं होळी पेटवण्यात आली. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, कामगार सेनेचे अजय खांडेकर, रवी नायक, अंबादास वासी, नाना मोरे, शशिकांत बिराजदार, जर्गीस मुल्ला, पंकज गजाकोश, शिवा टाकळीकर, आनंद अंकम, याकूब करमुळ्ळी, सिद्धराम म्हेत्रे, श्रीनिवास आसादे, राज भोळेकर, नागेश हनुमल्लू, प्रकाश नाईकवाडी, जॉन बगलोल्लू, श्याम दुमार, युवराज खंदारे, सुरेश कंपल्ले, हर्ष पाटोळे, नागेश पाटोळे, गंगाधर शिंदे, आनंद ढाले, विजय साखरे, अंकुश भटकर यांच्यासह इतर शिवसैनिक उपस्थित होते.